सर्वांना नमस्कार. रूद्र दामिनी या लव्ह स्टोरीचे अकरा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व भाग ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता सकाळ झाली. दामिनी उठली. रूद्र अजून झोपलाच होता. त्याचं डोकं दुखत होतं. तिने त्याच्याकडे पाहिलं. आता त्याचं तोंड तिच्याकडे होतं. तिच्या ओढणीची पट्टी डोक्याला बांधली होती त्याच्या. तिचं लक्ष तिकडं गेलं आणि म्हणाली, नक्कीच त्यानं भांडण केलं असेल रात्री, फक्त माझ्यासाठी. मी इथे येऊन चूक तर केली नाही ना? माझ्यामुळे त्याचा मित्रसुद्धा त्याला दुरावत चालले आहेत. मीच केला हट्ट इथं राहायचा कोणताही संबंध नसताना, आणि त्याच्यासाठी संकट बनत आहे. पण आता असं वाटत नाही की आमचा काही संबंध नाही. असं वाटायला लागलं आहे की मी त्याला ओळखत आहे फार पूर्वीपासून. मग दामिनीला आठवलं की रात्री त्याला काहीतरी आणखीन म्हणायचं होतं. आता तो उठला की त्याला विचारेन असं तिनं ठरवलं. तिला तर खूपच वेड लागलं होतं त्याच्या तोंडातून तिची स्तुती ऐकायला. आणि मग दामिनीने आंघोळ केली आणि केस धुतले. तशी तिच्या नाकामध्ये चुरचूर व्हायला सुरुवात झाली आणि ती म्हणाली, बहुतेक आता सर्दी येणार. इथे आल्यापासून थंड पाण्याने ती आंघोळ करत होती. तिला सवय नव्हती ना थंड पाण्याची. त्यात काही दिवस जमिनीवर झोपली आणि आज नेमकं डोक्यावर पाणी घेतलं आणि नाक चुरचुरायला लागलं आणि तिनं अंगाभोवती टॉवेल गुंडाळला आणि एकदा हळूच पडद्यामागून पाहिलं रुद्रकडे, तर तो तसाच झोपला होता. आणि ती त्या मोरीतून रुद्रकडे बघतच बाहेर येणार इतक्यात अचानक तिचा पाय सटकला. तसा तिने पडदा पकडला आणि पडद्यासहित ती बाथरूममध्येच कोसळली. बकेटचा आणि मगचा खूप मोठा आवाज झाला आणि रूद्र पुन्हा खडबडून जागा झाला आणि त्यानं पाहिलं तर ती पडली होती. तो पळत तिच्याजवळ गेला आणि आता दामिनी त्याला नको त्या अवस्थेत पुन्हा दिसली, फक्त टॉवेलवर, आणि तो टॉवेलसुद्धा सुटण्याच्या परिस्थितीत होता. आणि तिनं फार केविलवाण्या चेहऱ्यानं त्याच्याकडे पाहिलं आणि कसाबसा तो टॉवेल तिनं छातीजवळ घट्ट पकडला होता. ओले मोकळे केस, टपोरे डोळे, गुलाबी ओठ, निमुळती हनुवटी आणि गोरे गोरे गाल. फारच सुंदर आणि आकर्षक वाटत होती ती. रूद्र तिला पाहत होता एकटक आणि तिला उठवायचं सुद्धा त्याला भान नव्हतं.
आणि ती खूप भांबावून गेली होती आणि तिने स्वतःच उठण्याचा प्रयत्न केला. आणखीन जास्त जर ती त्याच्या नजरेसमोर थांबली असती तर वितळून गेली असती, कारण तो तिच्याकडे फारच रोखून बघत होता आणि तसतशी ती आणखीन लाजत होती. आता ती स्वतः उठायला गेली, पण पुन्हा आई ग म्हणून तशीच खाली बसली. बहुतेक तिचा पाय मुरगळला होता. तिच्या विव्हळण्यानं रूद्र भानावर आला आणि खाली वाकून त्यानं कमरेत हात घातला आणि तिला तशीच उचलून आणली आणि कॉटवर ठेवली. तिनं अजूनही लाजून तो टॉवेल घट्ट पकडला होता. त्यानं लाजून तिच्यावरून नजर हटवली, पण मन मात्र मानत नव्हतं. ते सारखं तिरका कटाक्ष तिच्यावर टाकायला त्याला मजबूर करत होतं आणि ती मात्र त्याच्या नजरेनं जेरबंद झाली होती. काही सेकंद असेच गेले आणि ती म्हणाली, रूद्र माझे कपडे देशील का? रूद्र पुन्हा भानावर आला आणि रुद्रने कपाटातून तिची साडी काढली आणि तिच्या अंगाभोवती गुंडाळली. साडीचं टोक तिच्या हातात दिलं आणि पुन्हा तिच्याकडे नजरेत नजर मिसळून बघत होता. त्याची नजर आता फारच मादक झाली होती. दामिनी साडीने आता पूर्ण झाकलेली होती आणि त्याच्या डोळ्यात पाहताना ती सुद्धा गालात हसत होती, मंद मंद. आणि अचानक ती जोरात शिंकली आणि आता तिला कन्फर्म सर्दी झाली होती. आणि त्यानं पुन्हा भानावर येत तिला उचलली आणि कपाटामागे नेऊन सोडली आणि म्हणाला, I am sorry. आणि आता तिला समजत नव्हतं की तो सॉरी कशासाठी म्हणतोय आणि मनातच म्हणाली, बावळट कुठला, सारखं सारखं डोक्याला मार लागून बहुतेक याचा मेंदू निकामी होतोय, कशासाठीही सॉरी म्हणतो. मला म्हणतो ना स्वच्छतेची मूर्ती, मग हा काय सौजन्याचा पुतळा आहे काय? म्हणे सॉरी. रुद्रने तिला नको त्या अवस्थेत पाहिलं म्हणून तो तिला सॉरी म्हणत होता, पण यात त्याची चूक नव्हतीच, तरीही सॉरी म्हणतोय म्हणून तिला राग आला होता. त्याने तिला सोडली आणि परत निघाला. तशी ती पुन्हा खाली पडायला लागली आणि तिने त्याचा हात सोडलाच नाही आणि पुन्हा त्यानं तिला एका हातानं मिठीत घेतली. तसा एका साईडनं तिच्या छातीचा स्पर्श त्याच्या छातीला झाला आणि पुन्हा रूद्र घायाळ व्हायला सुरुवात झाली. तो म्हणाला, काय झालं, दुखतोय का पाय? ती म्हणाली, हो ना. आता दामिनीच्या पायाला चांगलाच मार लागलेला होता. ती लंगडतच होती. तिला धड उभा राहायला सुद्धा येत नव्हतं. त्यानं सोडली आणि म्हणाला, नीट उभा राहा बरं. तशी ती पुन्हा लटपटली आणि पाय दुखायला लागला. आई ग अशी ती पुन्हा म्हणाली आणि रडायला लागली.
रूद्र म्हणाला, दाखव मला तुझा पाय. असं म्हणून त्यानं खाली वाकून तिच्या नाजूक पायाला हात लावला. तशी ती हातच लावू देत नव्हती. नको राहू दे, मी बघेन असं म्हणत होती. रूद्र म्हणाला, दाखव तरी काय झालंय ते पाहू दे. पण ती पायाला हात लावू देत नव्हती आणि ती संकोचली आहे हे पाहून रूद्र आता तिथून गेला. तिनं कपाट पकडलं आणि कसेबसे कपडे घातले आणि पुन्हा लंगडत कॉटकडे आली. रूद्र म्हणाला, आता कसं वाटत आहे? ती म्हणाली, चाललं की दुखतंय. मग रूद्र म्हणाला, आता कसं करणार, तुला तर हलताही येत नाही. मी तुझ्यासाठी पेनकिलर आणतो आणि बाहेरून जेवण आणतो, चालेल ना तुला बरं वाटेपर्यंत? ती म्हणाली, हो चालेल. मग आता तो त्याचं आवरायला गेला. त्यानं पुन्हा पडदा व्यवस्थित बसवला आणि आंघोळ करताना त्याला तिचे इनर्स दिसले. रोज तर ती आंघोळीला जायच्या अगोदर लपवून ठेवायची, पण आता ते तिथेच पडले होते आणि ते पाहून रूद्र पुन्हा लाजायला लागला. कशीबशी आंघोळ करून तो बाहेर गेला. नाश्ता घेऊन आला. सोबतच तिच्यासाठी पेनकिलरसुद्धा आणल्या. मग जेवणही बाहेरूनच आणलं. रात्रीचं जेवणसुद्धा बाहेरून आणलं आणि तिला औषध देऊन त्यानं झोपवली. ती गाढ झोपली होती हे पाहून तो उठला आणि तिच्या पायाला त्यानं मलम लावण्यासाठी हातात मलम घेतला. तो तिच्या पायाजवळ बसला. गोरा नाजूक मुलायम असा तिचा पाय त्यानं हळूच हातात घेतला आणि त्याच्या मांडीवर ठेवला आणि पुन्हा तिच्या तोंडाकडे पाहिलं. ती जागी तर नाही ना हे पाहण्यासाठी, नाहीतर ती काय विचार करेल की मी तिच्या पायाला हात लावला असं त्याला वाटलं. पण ती झोपली होती. रूद्र ने हळूहळू तिच्या पायाला मलम लावला आणि दामिनीला आता खूप गुदगुल्या होत होत्या. ती शहारत होती त्याच्या बोटाच्या स्पर्शाने आणि तिची झोप चाळवली. तरीही ती तशीच डोळे मिटून शांत बसली. त्याचं बोट जसजसं तिच्या पायांवरून फिरत होतं तसतशी ती रोमांचित होऊन हातानेच अंगावरची चादर घट्ट पकडत होती. आता त्याचा तो स्पर्श तिचा जीव घेईल की काय असं तिला वाटत होतं आणि रूद्र काही केल्या तिच्या पायावरून हात काढत नव्हता आणि मोह न आवरून त्याचा हात थोडा वर गेला. तशी दामिनी फार दचकली आणि लट्ट दिशी हलली. पुन्हा गप्प बसली. आता त्याचा स्पर्श तिला आवडू लागला होता. पण तो उठला आणि पुन्हा झोपला आणि मनात मात्र दामिनीच दिसत होती. हे असं का होतंय, तिचा मला लळा जिव्हाळा लागतोय की काय असं त्याला वाटत होतं. पण नाही, असं व्हायला नको. ती कुठं आणि मी कुठं असं म्हणत तो झोपला. सकाळी आता तिचा पाय थोडा बरा झाला होता. ती उठली आणि तिला रात्रीचा रुद्रचा स्पर्श आठवला.
तिनं त्याच्याकडे पाहिलं. त्याचं तोंड तिच्याकडेच होतं. खूप निरागस गोड दिसत होता. आणि ती त्याच्याजवळ गेली आणि त्याच्या केसातून हात फिरवू लागली आणि रुद्रच्या तोंडाजवळ तोंड होतं तिचं. हे असं अचानक तिला का करावंसं वाटलं काय माहीत. इतक्यात तो जागा झाला आणि त्यानं डोळे उघडले तर दामिनीचं तोंड त्याच्या तोंडाजवळ होतं आणि तो दचकला आणि दूर झाला. तशी ती सुद्धा चपापली आणि चाचरत म्हणाली, ते मी तुझ्या डोक्याची जखम बघत होते, तुलाही लागलं आहे ना? रुद्र म्हणाला, नक्की ना? नक्की जखमच बघत होतीस की आणखीन काही? आणि मग ती मुद्दाम लटका राग दाखवत म्हणाली, आणखीन काय असू शकतं? काही नाही. आणि रात्री माझ्या पायाला मलम कोणी लावून दिला? आणि आता रुद्र चपापला. म्हणजे ही जागी होती की काय असं त्याला वाटलं. मग रुद्रही म्हणाला, ते तुला दुखत होतं ना म्हणून लावला, आता बरं वाटत असेल बघ तुला. दामिनी म्हणाली, हो ना, बरं तर वाटतंय, पण मी सुद्धा फक्त तुझ्या डोक्याची जखमच बघत होते, कळलं? आणि आता तेरी भी चूप मेरी भी चूप, दोघांनी एकमेकांचा एक एक गुन्हा माफ केला आणि गप्प बसले. आणि आता दोन तीन दिवसांनी ती पुन्हा गेली शांता मावशीकडे पुरणपोळी शिकायला. रुद्र घरी आला तर घराला कुलूप आणि त्याला फार टेन्शन आलं. कुठे गेली ही अशी न सांगता? मला सोडून तर गेली नसेल ना सगळे फोटोग्राफ घेऊन, असं त्याला वाटलं. आणि तो फार टेन्शनमध्ये आला. त्यानं कुलूप उघडलं, कपाट उघडून पाहिलं तर सगळं जिथल्या तिथं होतं, तिचं साहित्यसुद्धा होतं तिथंच होतं. मग ही गेली कुठं असं त्याला प्रश्न पडला. इतक्यात शांता मावशींचा त्याला कॉल आला आणि त्या म्हणाल्या, आज संध्याकाळी जेवायला ये, पुरणपोळी केली आहे. रुद्रला आता हे ऐकून आनंद झाला नाही, कारण दामिनी कुठे गेली हे त्याला माहीत नव्हतं. रुद्रला फार टेन्शन आलं होतं. तो तिथे गेला तर दामिनी किचनमध्ये होती. त्यानं आणलेला ड्रेस घातला होता तिनं. खूप सुंदर दिसत होती ती त्या ड्रेसमध्ये आणि तो तसाच हाताची घडी घालून तिला एक टक बघत होता, फार भारावल्यासारखा. आणि अचानक त्याच्यासमोर चुटकी वाजली. त्यानं चमकून पाहिलं आणि रुपाली म्हणाली, काय करतोस तिकडे, काय बघतोस? आणि तिला पाहून रुद्रला आनंद झाला आणि म्हणाला, तू केव्हा आलीस? रुपाली त्याची चेष्टा करत म्हणाली, कोणीतरी कोणाला एकटक भान हरवून पाहत होतं तेव्हाच आली मी. वहिनी पसंत आहे, लग्न करून टाक, अशी ती डायरेक्ट बोलली. आणि रुद्र म्हणाला, हे काय भलतंच बोलतेस तू? रुपाली म्हणाली, काय हरकत आहे, प्रेम करतोस ना तिच्यावर? खरं खरं सांग, माझ्यापासून काही लपवायचं नाही, मला दिसतंय तुझ्या डोळ्यात.
रूद्र म्हणाला, छे छे, अजिबात नाही, काहीही बोलू नकोस. रुपाली म्हणाली, मग तिच्याकडे का बघत होता एकटक? असं कोणीच कोणाकडे बघत नसतं. आणि आई सांगत होती की ती इथे का आली आहे आली आहे आणि कशी आली. तुझ्यासाठी आली आहे ती घरातून पळून, तुला कळत नाही का? आणि हे ऐकून रूद्र तर चक्रावलाच आणि त्यानं तिचा कान पकडला आणि घरात घेऊन गेला आणि म्हणाला, मावशी हिचं ना आता लग्न करून टाक. ती म्हणाली, अजिबात नाही, तू बिन लग्नाचा असताना मी कशी लग्न करू? आधी लग्न रुद्रदादाचं, मग माझं. मला तुझ्या लग्नात मिरवायचं आहे रे करवली म्हणून. खूप खूप मेकअप करायचा आहे. पंकजच्या लग्नात तर ते काही शक्य होणार नाही, तोपर्यंत मी बिन लग्नाची राहू शकत नाही. रूद्र म्हणाला, मग लग्न झाल्यावर मिरव ना माझ्या लग्नात. त्यासाठी लग्न करायचं नाही असं कुठं आहे का? रुपाली म्हणाली, नको, हे नवरे मंडळी फार खडूस असतात, अजिबात जास्त नटू देत नाहीत, चांगला ड्रेस घालून द्यायचा नाही, इतरांच्या नजरेत येईल असं काही करू देत नाहीत. साधं कुणी बायकोकडे बघितलं तरी राग येतो त्यांना. माझ्या मैत्रिणीचा नवरा तसलाच आहे. आणि आता हे ऐकून दामिनीने रुद्रकडे पाहिलं आणि त्यानंही तिच्याकडे पाहिलं. हे सगळे नियम आणि बंधनं तर रुद्रनं घातली होती दामिनीला, पण कोणत्या हक्कानं हे मात्र माहीत नव्हतं. तो का तिला बंधनं घालत होता आणि ती त्याची बंधनं का निमूटपणे पाळत होती, दोघांनाही कळत नव्हतं आणि दोघेही शांत झाले. मग रूद्र म्हणाला, दामिनी तू कधी आलीस आणि फोन कुठे आहे? मावशीच म्हणाल्या, चिंता नको करूस, ती एकटी नाही आली, मी स्वतः जाऊन आणली तिला आणि फोन गडबडीत तिथेच राहिला. मग तो मावशींना म्हणाला, मावशी आज पुरणपोळीचा बेत कसा काय केलास? मावशी म्हणाली, अरे कोणाला तरी शिकायची आहे पुरणपोळी म्हणून. रूद्र म्हणाला, रुपालीला शिकायची असेल हो ना, आता तिचं लग्न होणार, सासरी गेल्यावर पुरणपोळी तर आलीच पाहिजे, नाहीतर सासू फटके देईल. रुपाली म्हणाली, ए मी नाही, मला नाही इंटरेस्ट कुणाला इम्प्रेस करण्यात. आणि मग शांता मावशी म्हणाल्या, अरे दामिनीला शिकायची आहे पुरणपोळी, अगदी सेम टू सेम माझ्यासारखी. आणि हे ऐकून रूद्र थोडा आश्चर्यचकितच झाला. शांता मावशी बाहेर गेल्या आणि रुपालीने त्याला कोपर मारला आणि म्हणाली, आता कळलं का ती कोणाला इम्प्रेस करण्यासाठी पुरणपोळी शिकते? ती तुला इम्प्रेस करण्यासाठी आईसारखी पुरणपोळी शिकते, कारण तुला आईच्या हातची पुरणपोळी आवडते ना म्हणून. आणि हे ऐकून रुद्रला त्याच्या कानावर विश्वास बसत नव्हता आणि त्यानं तिच्याकडे पाहिलं आणि दामिनी त्याच्याकडे पाठ फिरवून उभा राहिली आणि घट्ट डोळे मिटून घेतले आणि म्हणाली, शी, ही रुपाली पण ना, आता हे बोलायची काही गरज होती का तिला? मला रुद्रला सरप्राईज द्यायचं होतं ना. आणि तिची ती अवस्था पाहून रूद्र मात्र फक्त गालात हसत होता.